आदित्य शैलेंद्र माने, वय तेवीस वर्षे, राहणार न्यू थोबडेमळा, देगाव रोड, सोलापूर. हा सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार असून मागील काही वर्षांपासून सातत्याने जीवघेण्या घातक शस्त्राने इच्छापूर्वक दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून मारामारी करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, चोरी करणे, धागत पडशा करणे, दगडफेक करणे, घातक शस्त्राने धमकावणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आलाय. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण पाच गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याचे या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. आदित्य शैलेंद्र माने याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. समर्थ प्रवीण कांबळे, वय चोवीस वर्षे, राहणार पाचशे साठ आवसेवस्ती, आमराई, सोलापूर. हा सोलापूर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार असून मागील काही वर्षापासून सातत्याने जीवघेणा घातक शस्त्रानिशी फिरून घातक शस्त्राने इच्छापूर्वक जबर दुखापत करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून मारामारी करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, तडीपार आदेशाचा भंग करणे, दगडफेक करणे, साथीदारांच्या मदतीने अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आलाय. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण चार गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आदित्य शैलेंद्र माने व समर्थ प्रवीण कांबळे यांच्या विरुद्ध दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्यांना स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे.